अतिवृष्टीनं राज्यात झालेल्या शेतीच्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत दिली जाईल असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलंय. अजित पवार एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मुरबाडमध्ये आले होते. कार्यक्रमापूर्वी अजितदादांनी मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्या निवासस्थानाला भेट दिली आणि मतदारसंघातल्या प्रलंबित प्रश्नांवर चर्चा केली. यावेळी त्यांनी ठाणे जिल्ह्यातील शेतीच्या नुकसानीचाही आढावा घेतला. तसंच इथल्या नुकसानग्रस्त शेतीचे तातडीने पंचनामे करा असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती दिली. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून त्यांचं आम्ही समाधान करू असंही अजित पवारांनी यावेळी सांगितलं.
जे काही पावसाने थैमान घातलं आणि शेतकऱ्यांचे अनेकांचे पिकं उद्ध्वस्त केली, शेती उद्ध्वस्त केली, खरडून जमिनी गेल्या, फुटतूट झाली, प्रचंड नुकसान झालं, काही जीवितहानी झाली, काही मनुष्यहानी झाली, असे सगळ्या गोष्टी घडल्या. त्याच्यातनं पुन्हा शेतकऱ्याला सावरण्याचा सर्वतोपरी काम राज्य सरकारच्या स्तरावर चाललेलं आहे. आम्हाला दिवाळीच्या आत त्यांना आर्थिक मदत पोचवायची आहे. पंचनामे वॉर फुटिंगवर करण्याच्या सूचना आम्ही दिल्यात. आत्ता देखील मी विशेषतः माझ्या मुरबाड, कल्याण, शहापूर आणि Ambernath मला वाटतं ह्या तालुक्यामध्ये जिथं झालं आहे तिथले पण पंचनामे तातडीनं करा अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांना मी दिल्या.